नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, Santosh Deshmukh यांच्या हत्येप्रकरणी कृष्णा आंधळे जो अजूनही फरार आहे आणि त्याची आता संपत्ती जप्त करण्याचे निर्देश माननीय हायकोर्टाने दिलेले आहेत, माननीय कोर्टाने दिलेले आहेत. तर काय आहे संपूर्ण प्रकार बघणार आहोत आजच्या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. एका ग्रामपंचायतचा सदस्य म्हणजेच लोकप्रतिनिधी असलेला कृष्णा आंधळे, घरी जरी पत्र्याचं घर असलं तरी त्याची संपत्ती किती आहे, गळ्यात त्याच्या सोन्याचा गोप आहे, त्याच्याकडे गाड्या आहेत, फोर व्हीलर आहेत, टू व्हीलर आहेत आणि ही संपत्ती आता जप्त करण्याचे निर्देश हे माननीय कोर्टाने दिलेले आहेत. त्याचबरोबर त्याची इतरही संपत्ती आहे का, ज्या पद्धतीनं Walmik Karad याला जेरबंद करण्यात आलेलं होतं त्याआधी त्याची संपत्ती जप्त करण्याचे निर्देश कोर्टाने दिलेले होते आणि त्यानंतर तो शरण आलेला होता आणि त्याची संपत्ती जाहीर करण्यात आली होती, उघड झाली होती आणि ती संपत्ती गोठवण्यासाठी कोर्टाने निर्णय देखील दिले होते. तशाच पद्धतीचं प्रकरण हे कृष्णा आंधळे याचं देखील आहे. कृष्णा आंधळे हा फरार आहे आणि आता त्याची संपत्ती गोठवण्याचं, त्याची संपत्ती जप्त करण्याचे निर्देश माननीय कोर्टाने दिलेले आहेत. त्यामुळे कृष्णा आंधळे आता हा जेरबंद होऊ शकतो अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मंडळी, कृष्णा आंधळे हा संभाजीनगरमध्ये पोलीस भरतीची देखील तयारी करत होता, मात्र भाईगिरी करण्याची त्याला प्रचंड सवय होती आणि त्यामुळे गावाकडे येऊन तो मैंदवाडी ग्रामपंचायतचा बिनविरोध सदस्य झाला होता. यानंतर तो इतर गावचे राजकीय पुढारी, गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले लोक यांच्या संपर्कात आला. त्याचबरोबर त्याचा सुदर्शन घुले याच्या देखील तो संपर्कात आला आणि संपर्कात आल्यानंतर कृष्णा आंधळे याने त्याच्यासोबत ही क्राईम वर्ल्डमध्ये एंट्री घेतली. कृष्णा आंधळे हा घुलेच्या सोबत येण्याच्या आधी त्याच्यावरती असंख्य गुन्हे दाखल झालेले होते आणि त्याच्यावरती तीनशे साठ सारख्या गुन्ह्यामध्ये तो फरार देखील होता. तरीही तो मोकाट फिरत होता. यंत्रणेला, पोलिसांना चिरीमिरी देऊन तो मोकाट फिरत असल्याचा आरोप काही लोकप्रतिनिधींनी केलेला आहे. त्याचबरोबर कृष्णा आंधळे यांचा Santosh Deshmukh खून प्रकरणात तो आता फरार झालेला आहे. कृष्णा आंधळेला अद्यापही पोलीस पकडू शकलेले नाहीयेत आणि ज्या वेळेस कृष्णा आंधळे आणि त्याचे इतर साथीदार हे केज तालुक्यातून आष्टीकडे गेले, त्याचबरोबर त्या सी सी टी व्ही फुटेजमधनं हे मंडळी फरार होताना आपल्याला दिसले आणि त्यानंतर ते पायी प्रवास करत सं संभाजीनगर आणि तेथून पुणे, मग कल्याण आणि पुढे गुजरात असा त्यांनी प्रवास केला असं देखील सांगितलं जातं. त्याचबरोबर यांचे पैसे संपल्यानंतर कृष्णा आंधळे याला पुण्यामध्ये पाठवण्यात आलं, त्याला पैसे मिळवण्यासाठी त्याला पाठवण्यात आलं, परंतु त्यानंतर हा कृष्णा आंधळे या सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारांना कधी भेटलाच नाही, तो तेव्हापासून फरार झालेला आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणात एस आय टी कृष्णाचा शोध घेत आहे, मात्र तो अद्यापही सापडलेला नाही आहे. त्यामुळे सी आय डीच्या वतीने न्यायालयात कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली होती. या अगोदर खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याची देखील संपत्ती गोठवण्याचं काम सी आय डीने केलं होतं. त्यानंतरच वाल्मिक कराडच्या नावावर अनेक प्रॉपर्टी असल्याचं समोर आलं होतं. त्याचसोबत वाल्मिक कराडच्या दोन्ही पत्नींच्या नावे कोटी कोट्यवधी रुपयांची संपत्ती असल्याचं स्पष्ट झालेलं आहे आणि त्यातून काही माहिती मिळते का? आता कृष्णानंद याच्या नावावर, कृष्णा आंधळे याच्या नावावर किती प्रॉपर्टी आहे हे आता समोर येणार आहे आणि त्यामुळे तो समोर येणार का अशी देखील शक्यता वर्तवण्यात आली आहे. धारूर आणि केज येथे असलेल्या त्याची बँक खाती आणि पाच वाहन जप्त करण्याची प्रक्रिया सध्या सुरू करण्यात आलेली आहे. त्याची बँक खाती आणि त्याच्याकडे असलेली पाच वेगवेगळी वाहनं ही आता जप्त करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता आंधळेची आर्थिक कोंडमारा होण्याची शक्यता आहे. वाल्मिक कराड याच्या संपत्तीच्या जप्तीची न्यायालयाने परवानगी मागितल्यानंतर कराड हा सी आय डीला शरण आलेला होता. त्याच पद्धतीने हा कृष्णा आंधळे ज्याच्याकडे बँक खाते आणि त्याची पाच मोटरसायकल्स किंवा मोठी वाहनं ही जप्त करण्याचे निर्देश कोर्टाने दिलेले आहेत. त्याचबरोबर ज्या पद्धतीने वाल्मिक कराड याचे काही फ्लॅट्स आणि प्रॉपर्टी होती, त्याच्या पत्न्यांच्या नावे त्याची प्रॉपर्टी होती, तशी काही प्रॉपर्टी याची आहे का, याचे फ्लॅट्स आहेत का, किंवा याचे वेगळे कुठे शेतजमीन वगैरे काही घेऊन ठेवलेली आहे का, या सगळ्या गोष्टींचा शोध पोलीस घेत आहेत आणि ते देखील जप्त करण्याचे निर्देश देण्यात येऊ शकतात अशी देखील शक्यता आहे. आता म्हणजे या संपूर्ण प्रकारावर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या मराठी एक्सप्रेसला सबस्क्राईब करायला देखील अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.